अरोली पोलिसाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिरच्या कार्यातून मानव धर्माची संकल्पना दृढ होत आहे. या रक्तदानाच्या कार्यक्रमाला आलेले तरुण तरुणी तसेच गावकरी यांचा रक्तदानाचा धडा सर्वांनी घ्यावा असा आहे. यावेळी Nagpur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश धुमाळ, उपविभागीय अधिकारी रामटेक PSI Sushil Kumar Sonawane, Aroli येथील समस्त पोलीस कर्मचारी, सरपंच सौ रोशनी प्रशांत भुरे यांनी रक्तदान केले. सोबतच रक्तदान करणाऱ्या सर्व महिला व पुरुष तसेच बाहेरून आलेले पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील यांचे अरोली पोलीस प्रशासन तर्फे सर्वांचं स्वागत करण्यात आले. तसेच राज्य रक्त संक्रमण परिषद maharashtra राज्य गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज Nagpur द्वारा प्रमाणपत्र सुद्धा वितरित करण्यात आले. रक्ताचा थेंब थेंब आहे मौल्यवान, याची असावी सर्वांना जाण, म्हणून करावे रक्तदान, म्हणून नेहमी रक्तदान करावे असे आवाहन पोलीस अधिकारी यांनी केले.
अरोली आणि सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील गणेश मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी ब्लड कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय हर्ष पोद्दार सर यांच्या संकल्पनेतून समाज उपयोग आणि समाजहिताचे कार्यक्रम गणेश मंडळाने राबवावे याबाबत मार्गदर्शन केलं होतं आणि त्या अनुषंगानंच आम्ही सर्व गणेश मंडळांना आवाहन केलं होतं. त्याचाच प्रतिसाद म्हणून या ठिकाणी पोलीस स्टेशन आरोलीला प्रचंड असा रक्तदात्यांचा रिस्पॉन्स, प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत जवळपास 50 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी कौतुकही करतो आणि अभिनंदन करतो आणि सर्व गणेश मंडळांना, गणेश मंडळाने हा उत्सव असेच समाज उपयोगी कार्यक्रम राबवून समाजाला एक योग्य दिशा देऊन साजरे करावेत आणि शांततेने साजरे करावेत. सर्वांना माझ्याकडून खूप
maharashtra TV 24 साठी गौरी गणेश बोरकर यांची रिपोर्ट.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ।
चीन टपाक डमडम।
13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।